साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाच्या कार्यालयात घुसून वरिष्ठ सहाय्यक रामस्वामी मानशप्पा मनलोर यास 5000 रुपयांची खंडणी मागून कार्यालयीन कागदपत्रे फाडून त्याला मारहाण केल्याप्रकरणी आरोपी वामन नागनाथ निंबाळकर वय 47 राहणार कवठे, तालुका उत्तर सोलापूर याची अतिरिक्त सत्र न्यायाधीश SS Jagtap यांनी निर्दोष मुक्तता केली. याची हकीकत अशी की वामन निंबाळकर यांनी माहितीच्या अधिकाराखाली मिळवलेल्या माहितीवरून रामस्वामी मनलोर यास दिनांक 4/12/2010 रोजी दुपारी त्यांच्या कार्यालयात घुसून रुपये 5000 खंडणीची मागणी केली. मनलोर यांनी खंडणी न दिल्यामुळे चिडून जाऊन निंबाळकर यांनी कर्मचाऱ्यांसमक्ष तसेच इतरांसमक्ष मनलोर यांची गच्ची धरून त्यांना मारहाण केली. तसेच कार्यालयीन कागदपत्रेही फाडली, सरकारी कामात अडथळा केला वगैरे अशाची फिर्याद मनलोर यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक RD Bhandare यांनी तपास केला. 7 साक्षीदार तपासण्यात आले. आरोपी हा मनलोर यांचा भ्रष्टाचार उघड करीत असल्यामुळे त्यांना रोखण्यासाठी मनलोर यांची खोटी फिर्याद दिल्याचा युक्तिवाद आरोपीचे वकील ॲडव्होकेट अल्हाद अंदोरे यांनी केला. तो ग्राह्य मानण्यात आला.
सन 2010 साली सोलापूर जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाच्या कार्यालयात वरिष्ठ सहाय्यक म्हणून नोकरी करीत असताना रामस्वामी मनलोर यांनी बराच भ्रष्टाचार केलेला होता, अशी कागदपत्र आरोपी वामन नागनाथ निंबाळकर यांनी माहितीच्या अधिकाराखाली गोळा केलेली होती. आणि 4/12/2010 रोजी आरोपी त्यांच्या कार्यालयात गेला आणि त्यांचा भ्रष्टाचार उघड पाडेन अशी त्यांना धमकी देऊन 5000 रुपयांची मागणी केली. त्यांनी 5000 रुपये द्यायला नकार दिल्यावर त्यांच्या कार्यालयातली कागदपत्र फाडली, त्यांना धक्काबुक्की करून मारहाण केली आणि इतर कर्मचाऱ्यांनी त्यांना सोडवलं. अशा आशयाची फिर्याद 4/12/2010 रोजी सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ सहाय्यक रामस्वामी मनलोर यांनी आरोपी वामन निंबाळकर याच्या विरुद्ध दिलेली होती. त्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भंडारे यांनी करून आरोपी वामन निंबाळकर याच्या विरुद्ध आरोपपत्र न्यायालयात दाखल केलेलं होतं. हा खटला चालून 7 साक्षीदार तपासण्यात आले.
आणि आम्ही आरोपीतर्फे युक्तिवाद करताना आरोपीनं माहितीच्या अधिकाराखाली भ्रष्टाचार फिर्यादी मनलोर यांनी केलेल्या भ्रष्टाचाराविषयीची कागदपत्र गोळा केलेली होती आणि तो आपला भ्रष्टाचार उघड पाडेल ह्या भीतीपोटी ही आरोपीविरुद्ध मनलोर यांनी खोटी फिर्याद दिलेली असल्याचा युक्तिवाद आम्ही केला आणि आमचा युक्तिवाद त्याचप्रमाणे कागदपत्र याची पडताळणी करून न्यायाधीश SS Jagtap, अतिरिक्त सत्र न्यायाधीश सोलापूर यांनी आरोपीची निर्दोष मुक्तता केलेली आहे.
या खटल्यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट अल्हाद अंदोरे, ॲडव्होकेट रवी गजधाने यांनी काम पाहिले, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट व्यास यांनी काम पाहिले.